पोक्सो कायदा हा इतका कडक आणि टू बी व्हेरी प्रिसाईज कायदा आहे. इंटरनॅशनल सेक्स स्कॅन्डल मधल्या मुली रेस्क्यू केल्या होत्या. बालदेह व्यापाराच्या जो माणूस असेल त्याच्यावर कठोर कारवाई करायची आणि त्याला तो बाहेर येणार नाही आणि बाहेर आला तरी परत त्या व्यापारात गुंतणार नाही. बोले पीटा के बोले दो दो तीन तीन दिन के पीसीआर में लोग छूट जाते, बोले आप चौदह चौदह दिन का पीसीआर क्या ले रहे हो, क्या इतना इन्व्हेस्टिगेट कर रहे हो, क्या माहिती ले रहे हो, हमको समझ नहीं आ रहा है. दलाल लोक आहेत, त्यांना आमचं एवढंच सांगणं आहे की सावध होऊन जा. Nagpur Police दल कोणालाही सोडणार नाही आहे.
अ, सर्वप्रथम मॅम, अ, आपण पोलीस दलात कधीही सहभागी झालात, कसे आणि आपल्याला या क्षेत्रात येण्याची प्रेरणा कुठून भेटली?
पोलीस दलात मी दोन हजार तीनची एम पी एस सी परीक्षा देऊन वर्ष दोन हजार सहाला रुजू झालेली आहे. आणि मी ॲक्च्युली माझे वडील पण पोलीस खात्यात होते, त्याच्यामुळे पोलीस क्वार्टर्समध्येच लहानपण माझं सगळं गेलेलं आहे आणि सक्करदरा पोलीस क्वार्टरमध्ये. आणि मी खूप खूपच बालक असताना म्हणजे इयत्ता तिसरी किंवा चौथीत असताना त्यावेळेस डी सी पी श्रीदेवी गोयल होत्या, ज्या झोन चार मध्ये त्या डी सी पी म्हणून कार्यरत होत्या आणि त्यांनी सक्करदरा पोलीस स्टेशनचं इन्स्पेक्शन केलं होतं. तर बिईंग अ लेडी ऑफिसर त्यांनी ज्या पद्धतीने ते इन्स्पेक्शन केलं होतं, वार्षिक निरीक्षण, तर त्यांना बघून खूप लहान वयातच असं वाटत होतं की आपण पोलीस व्हावं आणि त्यांच्याच प्रेरणेने मी मी पोलीस दलात हजर झाले. आणि जेव्हा दोन हजार सहा ते दोन हजार सात मी ट्रेनिंगला नाशिक एम पी एला होते, तर माझं फॉर्च्यून असं चांगलं होतं की त्याच नाशिकला डायरेक्टर पण होत्या. तर म्हणजे माझं ट्रेनिंग ज्या सेंटरला झालं तिथेच डायरेक्टर माननीय श्रीदेवी गोयल मॅडम होत्या.
Thank you. Ma'am, तुम्ही Nagpur Police दलाच्या विविध विभागांमध्ये काम केले आहे, जसं एस एस बी झालं, बाकीचे क्राईम ब्रांच युनिट झाले, अ, तुम्ही बाकीचे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशन्स आहेत तिथे as a senior P I सुद्धा विविध पोलीस स्टेशन्समध्ये काम केलं आहे आणि एक अनुभवी व तज्ज्ञ पोलीस अधिकारी म्हणून तुमची ओळख आहे नागपूर सिटी पोलीस डिपार्टमेंटमध्ये. तर तुमच्या या प्रवासाविषयी तुम्ही आम्हाला थोडक्यात माहिती देऊ शकता का?
जेव्हा मी रुजू झाले तेव्हा सुरुवातीला पोलीस आयुक्तालय औरंगाबाद येथे माझी सुरुवात झाली होती. औरंगाबाद आयुक्तालयात मी जवळपास सात वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतर वर्ष दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस मी अँटी करप्शन नागपूर येथे कार्यरत होते आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस पासून मी आज पावेतो आता नागपूर आयुक्तालयात कार्यरत आहे. आणि इथे पण मी हुडकेश्वर, अजनी, बेलतोर, बजाजनगर या तीन पोलिसांना आणि आता तहसीलला आहे. आणि मधल्या वेळात काही फार कमी काळा कालावधीसाठी सायबर आणि भरपूर कालावधीसाठी क्राईम ब्रांच येथे काम केलेलं आहे. तर विविध कामांचा पोलीस विभागातला अनुभव त्यामुळे प्राप्त होऊ शकलेला आहे.
ह्या सगळ्या एवढ्या विभागांमध्ये तुम्ही काम केलं, तर सगळ्यात चॅलेंजिंग विभाग जो आहे तुम्हाला कोणता वाटला किंवा सगळ्यात एक्साइटिंग आणि प्लस चॅलेंजिंग?
ॲक्च्युली पोलीस दलातील ना सगळेच विभाग मला खूप आवडणारे आहेत आणि सगळेच एक्साइटिंग अँड सगळे चॅलेंजिंग आहेत. सगळ्यांचं थोडंसं म्हणजे झोन, कामाचा झोन किंवा कामाचा प्रकार वेगवेगळा होऊन जातो. पोलीस स्टेशनला असता तेव्हा तुम्हाला म्हणजे एक सोशल पोलिसिंग जास्त करायचा स्कोप असतो किंवा करायला लागतं. बाकी तर क्राईम अँड क्रिमिनलवर कंट्रोल हा एक भाग असतोच, लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणे हा एक भाग असतो. मी क्राईम ब्रांचला होते तर तिथे सोशल पोलिसिंगशी तसा फार संबंध येत नाही. फक्त समजा तुम्ही सामाजिक सुरक्षा विभाग जे मी होते कार्यरत, एस एस बी युनिट ज्याला आपण म्हणतो, तर तिथे असेल तर थोडंसं सोशल पोलिसिंग अशा पद्धती. बाकी सगळं क्रिमिनल आणि क्राईम कंट्रोल किंवा अवैध धंदे कंट्रोल या ओरिएंटेड काम करतो. आणि अँटी करप्शनला होतो तेव्हा लाचलुचपत प्रतिबंधक काम करतो, तर ते पण एक्साइटिंग आणि म्हणजे कारण की ते हेक्टिक पण बरेचदा असं होऊन जातं, कारण की आम्हाला लोकांना माहिती असतं की बा लाच समोरचा स्वीकारतो आहे तर आता ह्याच्या किती वाईट सगळं होणार आहे, तर असं मनातनं प्रार्थना करत असतो की बा हा गव्हर्नमेंट एम्प्लॉई आणि यांनी लाच घेऊ नये. पण ते जेव्हा मागणी करतात पॉझिटिव्हली आणि स्वीकारतात तर मग ते करणं भागच असतं, कामाचा भाग आहे तो. तर ते करताना पण आपली ओळख रिव्हील होऊ नये, सापळा यशस्वी व्हावा, कुठलाही सापळा फेल होऊ नये, त्याकरता पण आम्ही लोकांनी बरेच बुरखे वगैरे घालून पण ट्रॅप केलेले आहेत. तर बऱ्याच गोष्टी इनोव्हेटिव्ह आणि अशा आहेत की एक्साइटिंगच असतात जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट तुम्ही पॉझिटिव्हली करता तेव्हा.
जेव्हा खूप साऱ्या लोकांना सिटी पोलीस डिपार्टमेंटमध्ये विविध विभाग आहेत ह्याच्याविषयी माहिती नाहीये. आता आपण एस एस बी विषयी बोललो. एस एस बीचं जेव्हा पण नाव घेतलं जातं त्याच्यामध्ये तुमचं नाव तर नेहमीच येतं, कारण की तुमची जी तुम्ही ज्या कारवाया केल्या आहेत तिथे त्या सक्सेसफुलच राहिल्या आहेत नेहमी. तर एस एस बी हे जे डिपार्टमेंट आहे ह्याविषयी सुद्धा लोकांना थोडीशी माहिती होणं गरजेचं आहे. तर ह्या डिपार्टमेंट विषयी, हे डिपार्टमेंट काय काम करतं ह्याच्याविषयी थोडीशी माहिती तुम्ही आम्हाला देऊ शकता का?
प्रत्येक आयुक्तालयामध्ये एस एस बी विभाग हा क्राईम ब्रांचच्या अंतर्गत येणारा विभाग असतो. एस एस बीचा फुल फॉर्म आहे सोशल सिक्युरिटी ब्रांच, ज्याला आपण मराठीत म्हणू शकू किंवा सामाजिक सुरक्षा विभाग. तर समाजात ज्या पण काही वाईट चालीरीती आहेत तर त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचं, वाईट गोष्टींवर संपवण्याचा प्रयत्न करण्याचं काम करतं. एस एस बी अंतर्गत मुख्यतः पिटा कायदा अन्वये ज्या काही कारवाया असतात, म्हणजे देह व्यापार जो महिलांकडनं जबरदस्ती ज्यावेळेस करून दलाल त्यांच्या महिलांच्या शोषणातनं जो पैसा कमवतात तर त्यावर कारवाई करण्यावर जास्त प्रयत्न करतो. आणि त्याच्याशिवाय इतर पण जे काही सोशली जे त्रासदायक आहेत गोष्टी, म्हणजे समजा अगदी दारू असेल, जुगार असेल, मटका असेल, बाकीच्या पण ज्या गोष्टी असेल त्याच्यावर पण सोशल सिक्युरिटी ब्रांच जो आहे तो काम करतो. पण मुख्यत्वे पीटा कायद्याअंतर्गत कारवाया करण्याचं प्रमाण किंवा त्यांचं काम जास्त आहे. बालदेह व्यापाराचं तर कडक पद्धतीने कारवाई करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो.
हं.
आम्ही लोकांनी अशा काही ओयो हॉटेलमधनं पण बालिका रेस्क्यू केलेल्या आहेत. तर त्यांचं म्हणजे ओयो हॉटेलमध्ये तर त्या बालिकांचं जे आधार कार्ड आहे ते पण फेक बनवून, म्हणजे वय वर्ष अठराच्या वरचं दाखवून तिथे एंट्री घेऊन त्या पद्धतीने तो देह व्यापार चालू होता.
हं.
तर तिथनं सुरक्षितपणे ती बालिका आम्ही रेस्क्यू केली होती. तर अशा पद्धतीचे पण कारवाया सोशल सिक्युरिटी ब्रांच करत असते.
अ, तुम्ही एस एस बीला असताना अ, खूप साऱ्या कारवाया केल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये एखादी चॅलेंजिंग केस तुम्हाला वाटली असेल बालदेह व्यापाराची, ती आमच्यासोबत शेअर करू शकता का तुम्ही?
आता जसं सांगितलं की बा ते एक आम्ही ओयो हॉटेल हिंगणामधनं एक मुलगी रेस्क्यू केली होती. त्याच्याशिवाय बजाजनगर हद्दीमधली पण आम्ही एक स्पामधनं मुलगी रेस्क्यू केली होती जी अल्पवयीन होती आणि तिला तिची जे गरीब परिस्थिती आहे तर तिच्या ओळखीच्याच महिलेने तिला आमिष दिलं होतं की बा तुला कमी वेळात जास्त पैसा कमवायचा असेल तर तू असं काम कर वगैरे वगैरे. आणि तिची इच्छा नसताना तिला जी पैशाची गरज होती त्याच्या तिला हे दाखवून, आमिष दाखवून तिच्याकडनं काम करवून घेतलं होतं. तर ती एक स्पामधली रेस्क्यू केलेली जी मुलगी होती तर तो एक आहे. त्याच्याशिवाय बाल देह व्यापाराशी नाही, पण आम्ही एक हॉटेलमधनं, एका प्रतिष्ठित हॉटेलमधनं इंटरनॅशनल सेक्स स्कॅन्डल मधल्या मुली रेस्क्यू केल्या होत्या. बाहेर देशातनं, उझबेकिस्तान वगैरे सारख्या देशांमधनं ज्या भारतात प्रवास करून आलेल्या होत्या महिला, ज्यांना तो प्रदेश इतका म्हणजे काय म्हणायला पाहिजे की जिथे सगळ्या गोष्टींचं स्कारसिटी आहे, त्यांना खायला सुद्धा म्हणजे वर्षातले त्यांनी सांगितलं होतं त्या मुलींनी रेस्क्यू केल्यानंतर की आठ महिने तिथे इतकं थंड वातावरण असतं की तिथे बटाट्याशिवाय काही तुम्ही खाऊ शकत नाही. तर चार महिने फक्त असतात, तर जे साठवलं ते चार महिन्यात त्याच्या आठ महिने त्याच्यावर जगायचं असतं. इतकं गरिबी असलेल्या देशातनं त्या मुली फक्त पैसा कमवायला आल्या होत्या. तर त्याचा व्यापार इथलं जे रॅकेट आहे तर ते करून दिल्लीला त्या मुलींना थांबवून आणि तिकडनं पूर्ण भारतभरात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना बोलवून आणि त्यांच्याकडनं देह व्यापार करवला जात होता. तर त्या मुली आम्ही तिकडनं काढल्या होत्या. त्यांचं व्हिसा पण एक्सपायर झालेला होता, पासपोर्ट पण एक्सपायर झालेला होता आणि अशा पद्धतीने त्या मुली त्या सगळ्या ह्याच्यामध्ये फसलेल्या होत्या. तर हा एक पण एक आम्ही केलेल्या कारवाईचा भाग होता.
ग्रेट. अ, एक पो- वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून मॅम, अ, तुमच्या खांद्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या आहेत. तर ह्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या प्रभावीपणे तुम्ही कशा पार पाडता?
एकतर पहिले तर माझं फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे मला. सगळ्यात पहिले म्हणजे ज्या आपण म्हणजे आपल्या समाजामध्ये ज्या पण महिला ज्या पण क्षेत्रात असतील त्या ज्या चांगलं काम करू शकतात, त्यांची फॅमिली ज्या ज्या महिलांची त्यांना सपोर्टिव्ह आहे तर त्याच महिला चांगलं काम करू शकतात असं माझं बेसिक मत आहे. माझे म्हणजे माझे पती असतील, माझ्या सासूबाई असतील, माझे मुलं असतील, माझे आई वडील असतील, ते सगळेजण मला खूप सपोर्टिव्ह आहेत माझ्या करिअर करता, माझ्या कामाकरता. मध्यंतरीचा काही माझा पिरियड असा गेला की माझ्यावर एकापेक्षा अनेक जबाबदाऱ्या खात्यांतर्गतच्या होत्या. त्यावेळेस कम किमान सोळा तास सतरा तास काम करणं आवश्यक होतं. त्याच्याशिवाय जो कामाचा डोलारा होता तो सांभाळला जात नव्हता. घरी अगदी मोजके चार पाच तासाकरता मी एक ते दीड महिना गेली तरी पण माझ्या घरच्या लोकांनी सुट्टी न घेता मला त्यावेळेस सपोर्ट केला, माझ्या तब्येतीची काळजी घेतली, माझ्या खाण्यापिण्याची जी काळजी घेतली, ते तो एक भाग आहेच, तो महत्त्वाचा भाग आहे. त्याच्याशिवाय मा मी जेव्हापासनं दोन हजार सातपासनं प्रत्यक्ष एक्झिक्युटिव्हमध्ये काम करते तर मला आजपर्यंत जे वरिष्ठ मिळालेले आहेत तर त्या सगळ्यांचं मोलाचं मार्गदर्शन, सपोर्ट आणि मुख्य विश्वास, महिला अधिकाऱ्यांवर टाकलेला विश्वास. मला प्रत्येक वेळेस माझे जे वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा माझे सबऑर्डिनेट पण त्या लोकांनी म्हणजे जे पण काम मी काम करत असू तेव्हा त्याला सपोर्ट करून ते कारवाई, कारण की पोलीस दल असा विभाग आहे की त्याच्यात तुम्ही एकटे काम नाही करू शकत. त्याच्यात प्रत्येक कुठलंही काम करा त्याच्यात तुम्हाला टीमवर्कची आवश्यकता असते. त्याच्यामुळे सो सहकाऱ्यांचा सपोर्ट हा पण एक खूप मोठा भाग माझ्यासोबत राहिलेला आहे की चांगलं काम करू शकलेलं आहे वेळोवेळी.
अ, तुमच्या कार्यक्षेत्रात मुली आणि मुलींचे अ, मुलींची जी सेफ्टी आहे अ, त्याच्या संबंधित अ, ज्या समस्या येतात त्यावर तुम्ही कोणत्या प्रकारे तोडगा काढता?
आम्ही म्हणजे नागपूर आयुक्तालयामध्ये पोलीस दिदी हा एक महत्त्वाचा उपक्रम राबवला राबवला जातोय. त्या अनुषंगाने आम्ही आमचे जे अधिकारी आहेत किंवा महिला कर्मचारी आहेत तर त्यांना वेगवेगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये पाठवून किंवा संध्याकाळच्या वेळेस गार्डनमध्ये किंवा ठिकठिकाणी मोहल्ल्यांमध्ये पण आम्ही लोक वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पण आम्ही जाऊन मोहल्ला मिटिंग घेणे आणि महिला सिक्युरिटी, बाल बालिका सिक्युरिटी किंवा आजकाल तर social media security, digital security या गोष्टींवर आम्ही वारंवार लोकांशी चर्चा करत असतो. जे अल्पवयीन मुलं मुली आहेत त्यांना बॅड टच, गुड टच याविषयी सगळ्या त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या समजून घेत असतो. त्याशिवाय मुख्य प्रबोधन करणे, कारण की आपल्या जी सामाजिक मानसिकता आहे त्याच्यामध्ये अजूनही हे मानलं जातं की बा शहाण्या माणसांनी पोलीस स्टेशनची पायरी चढू नये किंवा कोर्टाची पायरी चढू नये. तर प्रत्येक वेळेस हा विषय बोलला जातो की बा थोडाही तुम्हाला तुम्हाला किंवा तुमच्या मुलीला त्रास होत असेल तर तुम्ही पहिले पोलिसांना इंटिमेट करा, कारण की तुम्ही जेव्हा पोलिसांना सांगाल तेव्हाच पुढचा होणारा त्रास टळेल. बरेचदा असं लक्षात येतं, काही केसेसवरनं आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की घरच्या घरी मुलींना असं सांगितलं जातं की बा काय फक्त आवाजच दिलाय ना, किंवा काय फक्त हा आता फक्त थांबवलंच आहे ना, लक्ष देऊ नको, रस्ता बदल किंवा जाऊ नको. असं केल्याने समोरच्या माणसाची आणि त्याच्या विरुद्ध तक्रार न केल्यामुळे समोरच्या माणसाची हिंमत वाढते आणि मग पोलीस मुलींना होणारा त्रास वाढतो. तर आम्ही हेच समाजात जाऊन जाऊन प्रबोधन करतो की पहिला जो झालेला छोटा त्रास आहे त्याला एक्नॉलेज करा, तो पोलिसांपर्यंत या, त्याची तक्रार द्या. पहिल्याच वेळेस समजा पोलीस कारवाई झाली तर पुढे समोरच्याची हिंमत वाढणार नाही, मानसिकता वाढणार नाही. आणि मुख्य आपल्याला असं वाटतं, पण बरेचदा ज्या झोपडपट्टी एरिया आहेत तिथला मोठा प्रश्न असा आहे की तिथले स्त्री आणि पुरुष या दोघांनाही कमवल्याशिवाय गत्यंतर नाही. आई वडील दोघंही कामावर गेलेले असतात, हात मजुरीवर गेलेले असतात. मुलं बऱ्याच वेळेस मोठी मुलं लहान मुलांना सांभाळत असतात आणि घरं इतक्या जवळजवळ आहेत किंवा जे डिजिटल माध्यम म्हणजे अगदी गरीबातल्या गरीब झोपडपट्ट्यांमध्ये पण जी आलेली आहेत त्याच्यावर काय पाहावं काय पाहू नये आणि डेटा जो स्वस्त झालेला आहे तर त्याचं असं लक्षात येतं की विवेक समजा नसेल किंवा शिक्षण समजा दिलेलं नसेल तर नको ते बघून मुलं मुली म्हणजे अगदी मग झोपडपट्टीतले असो किंवा चांगल्या घरातले सुद्धा असो, नको त्या गोष्टींमध्ये अडकतात. आणि मग तिथे आमचे जे पोलीस दिदी आहे किंवा आमचे जे संध्याकाळचं रुटीन मोहल्ला मिटिंग आहे तिथे जाऊन ते लोक जे तिथे त्या लोकांशी संवाद करतात त्याचा आम्हाला बराच फायदा होतो असं लक्षात आलेलं आहे.
मॅम, तुमच्या कारकिर्दीतील काही सक्सेस स्टोरी किंवा युनिक अनुभव जे आहेत ते तुम्ही आमच्यासोबत शेअर कराल का?
एक असं आहे की एक बारा वर्षाची अल्पवयीन मुलगी जी शाळेत जात होती आणि शाळेतच तिच्या तिच्या वर्गातल्याच मुलांची मैत्री झाली आणि एम I D C परिसरात शाळा होती. एम I D C परिसरात शाळेला लागून बराच निर्जन परिसर होता. ज्या मित्राशी मैत्री झाली त्याच्या अजून दोन मित्रांसोबत ती मुलगी शाळेतल्या ब्रेकमध्ये म्हणजे मधल्या सुट्टीमध्ये ते लोक फिरायला किंवा काही चॉकलेट वगैरे घ्यायला शाळेच्या बाहेर पडले आणि निर्जन एका कारखान्याच्या ठिकाणी, जो बंद कारखाना होता त्या ठिकाणी पोहोचले आणि तिथे एका रेकॉर्डवरच्या हिस्ट्री शीटरनी ते लहान सातवी सातवी आठवीतली मुलं होते, ते मुलं मुली म्हणजे मुलगी एक आणि तीन मुलं होते, तर त्या हिस्ट्री शीटरनी पट्टा काढला स्वतःचा, त्या मुलांना पट्ट्याने मारून हाकलून दिलं आणि त्या बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर तिथे रेप केला होता निर्जन ठिकाणी.
तर तो तपास माझ्याकडे आला होता. त्या तपासामध्ये आम्ही पूर्ण जेव्हा तपास केला तर एक एक तिथला पुरावा गोळा करून मुलीला, मुलगी खूपच सदम्यात होती त्या सगळ्या गोष्टीमुळे जी झाली होती, तर तिचं मानसोपचार तज्ज्ञांकडनं काउन्सिलिंग करून तिचं योग्य वन सिक्स्टी फोरचं जे स्टेटमेंट आहे त्यावेळेस आम्ही ते हस्तगत करून तिच्या आईला पण काउन्सिलिंग करून त्या सगळ्यांना धीर देऊन आणि त्याच्यानंतर जो आमचा पुरावा गोळा झाला होता त्याचं चार्जशीट आम्ही जे माननीय न्यायालयात दाखल केलं. तर अगदी पार त्यांचं कोर्टामध्ये जेव्हा इव्हिडन्स झाला तर त्या प्रत्येक क्षणाला, म्हणजे जरी का मी प्रत्यक्ष नाही जाऊ शकले तरी पण माझा जो स्टाफ होता त्यावेळेसचा, आम्ही कोणी ना कोणी त्या लोकांच्या सोबत उपस्थित राहून त्यांना साक्ष पुरावा देताना पण जी काही मदत होईल ते सगळं फार शेवटच्या क्षणापर्यंत करून आणि योग्य ते लोक साक्ष देऊ शकतील, पुरावे योग्य पद्धतीने कोर्टात सादर केले जाऊ जातील या सगळ्याची एक काळजी घेऊन तर त्याच्यात त्याला आजन्म कारावासाची शिक्षा लागलेली आहे. आणि म्हणजे असं वाटतं की बा जे पण आपण काही आजपर्यंत सर्व्हिस केली आहे तर त्याचं ते देवाने दिलेलं फळ आहे किंवा म्हणजे तो इतकं घाण पद्धतीने ते सगळं होतं घटना, तर ह्या म्हणजे ह्याच्यात तर त्या माणसाला लागली शिक्षा. ते अल्पवयीन मुलं समजा कोणी हे बघत असेल तर त्यांना हे सूचित करायचं आहे की शाळेतला परिसर हा सुरक्षित परिसर आहे, घरातला परिसर हा सुरक्षित परिसर आहे. तुम्ही अजूनही लहान आहात, मोठे झालेले नाही आहात, तो त्याच्यामुळे समजा कुठे बाहेर जात असाल तर कृपया मोठ्यांना सांगून जा, आईवडिलांना सांगून जा, शिक्षकांना सांगून जा. असं एकटेच कुठेतरी निघून गेले असं करू नका. म्हणजे बरेचदा असं आम्ही पाहतो की बा रागाच्या भरात मुलं कुठेतरी निघून जातात, घर सोडून चालली जातात. पण घरातलं जे आपलं वातावरण आहे जे सुरक्षित आहे, बाहेरचा समाज तेवढा सुरक्षित नाही आहे. काही पण घाणेरडी घटना तुमच्यासोबत होऊ शकते, ती फक्त तुम्ही अशाच पद्धतीने टाळू शकता की तुम्ही तुमच्या जे घरातले आई वडील आहेत, जे पालक आहेत, जे शिक्षक आहेत, त्यांच्या सतत जे पण काही तुम्ही करता आहात ती प्रत्येक गोष्ट त्यांना सांगूनच करावी. न सांगता काहीही करू नये. कधी कोणची वेळ येईल काही सांगता येत नाही. हेच मला सांगायचं आहे.
अ, लहान मुली आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही अ, जसं नागपूर सिटी पोलीस डिपार्टमेंट जे आहे ते अ, कोणते उपक्रम राबवत आहे सध्या?
आम्ही एकतर पोलीस दीदी, पोलीस दादा हे दोन उपक्रम राबवतो आहे आणि त्याच्याशिवाय आमच्या भरोसा सेल मार्फतींनी पण विविध उपक्रम राबवले जातात आणि मोहल्ला मीटिंग आणि हेच आमचे जे आहेत उपक्रम, पेट्रोलिंग, या सगळ्या गोष्टींच्या अंतर्गतच आम्ही महिला सुरक्षा आणि बाल सुरक्षेचा प्रयत्न करतो आहे.
अ, Nagpur Police बालदेह व्यापाराच्या गंभीर समस्येविरोधात कोणत्या प्रमाणे प्रभावी पावले उचलत आहेत?
बालदेह व्यापार हा ही गोष्टच सहन केली जात नाही. म्हणजे जिथेही काही आम्हाला माहिती, आम्ही त्याच्याकरता जेव्हाही वारंवार मिटिंग्स घेतो वेगवेगळ्या आर्थिक स्तरातील रेसिडेन्शियल परिसरांमध्ये, व्यापारी परिसरांमध्ये किंवा जिथेही कुठे आम्ही विविध विविध क्षेत्रातल्या लोकांशी जेव्हा हे होतो तेव्हा पहिले तर आम्ही आमचे आमच्या सबऑर्डिनेटचे मोबाईल नंबरच पण लोकांना देत असतो किंवा टोल फ्री नंबर एकशे बाराची पण माहिती देत असतो. आणि जे पण काही अवैध धंदे, अवैध गुन्हेगारीबद्दल काही माहिती असेल तर आम्हाला सूचित करा असं सांगून काही पण माहिती मिळेल तर त्याच्यावर आम्ही त्वरित कारवाई करत असतो. त्याच्याशिवाय मी जेव्हा एस एस बीला होते तेव्हा जो पण काही रेड रेड लाईट एरिया आहे तिथे आम्ही लोक वारंवार चेकिंग करून कुठल्याही पद्धतीने बालिका रेड लाईट एरियामध्ये येणार नाही आणि आली असल्यास त्याच्यावर गंभीर कारवाई करून इव्हन आम्ही सर्व माननीय सी पी सरांच्या लिडरशिपमध्ये एक एक वेळेस पूर्ण ड्राईव्ह घेऊन पूर्ण लेड रेड लाईट एरिया हे केला होता, झडती घेऊन तिथे अशा पद्धतीने काही पण चुकीच्या गोष्टी होणार नाही याची काळजी घेतलेली आहे.
बालदेह व्यापारात गुंतलेल्या अ, गुन्हेगारांवर आणि लहान मुलींची अ, जे लोक मागणी करतात असे असे जे गुन्हेगार आहेत ह्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी Nagpur Police दल जे आहे ते काय पाऊल उचलत आहे या अशा गुन्हेगारांसाठी?
असे जे गुन्हेगार असतात त्यांच्याविषयी जी पण काही माहिती मिळते तर डायरेक्ट गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना गजाआड करण्याची एककलमी आमचं धोरण असतं आणि त्यांची बेल होणार नाही याच्याकरता आम्ही प्रयत्न करत असतो. मग अशी मी जे उझबेकिस्तानचं तुम्हाला सांगितलं तर जनरली असं आहे की पिटाचे जे काही गुन्हे दाखल होतात त्याच्यात पीसीआर पण दोन ते तीन दिवसाच्या वर नाही घेतल्या जात. तो जो दलाल होता त्याच्यातला, मी स्वतः त्याच्यात चौदा दिवसाचा पीसीआर घेतला होता आणि त्याच्यानंतर त्याची किमान सहा महिने बेल झाली नव्हती. तर त्याचा वकील शेवटी मला म्हणून गेला की मॅडम इसके बाद में जो केस में आप होंगे मैं वो केस ही नहीं लूंगा. बोले पीटा के बोले दो दो तीन तीन दिन के पीसीआर में लोग छूट जाते, बोले आप चौदह चौदह दिन का पीसीआर क्या ले रहे हो, क्या इतना इन्व्हेस्टिगेट कर रहे हो, क्या माहिती ले रहे हो, हमको समझ नहीं आ रहा है. पण ह्याच पद्धतीने काम करणं आवश्यक आहे, कारण की नुसतंच त्या कारवाईपुरतं काम करून नाही तर त्याच्या आम्ही लोकांनी जे काही कॉन्टॅक्ट लिस्ट होती त्याच्यामधनं जे इतर आम्हाला दलालांची माहिती मिळाली होती त्या सगळ्यांवर इतर कारवाया करून त्यांचं पूर्ण रॅकेटच्या रॅकेट आम्ही समूळ नष्ट केलं होतं. तर त्याच्यामुळे नागपूर पोलिसांचं हे धोरणच आहे की बालदेह व्यापाराचा जो माणूस असेल त्याच्यावर कठोर कारवाई करायची आणि त्याला तो बाहेर येणार नाही आणि बाहेर आला तरी परत त्या व्यापारात गुंतणार नाही याच्यावर त्याच्यावर निगराणी ठेवणे. तर आम्ही ह्याच्यात कडक कडक कारवाई करतो.
अ, सध्या सी पी सरांचं एक स्टेटमेंट आलं होतं, त्यांनी ऍक्च्युली डायरेक्शन दिले होते सगळ्यांना की स्पी specially crime against women and children जे आहेत त्याच्यामध्ये स्पीडी चार्जशीट ज्या आहेत त्या दाखल झाल्या पाहिजेत. तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे की चार्जशीट किती इम्पॉर्टंट रोल प्ले?
येस येस ॲक्च्युली असं आहे की जेव्हा स्पीडी चार्जशीट दाखल केलं जातं तेव्हा त्याचं ट्रायल पण स्पीडी चालतं आणि स्पीडी ट्रायल जेव्हा चालतं तेव्हा साक्षीदारांची जी घटना त्यांच्या डोळ्यासमोर ताजी असते. त्याच्यामुळे बरेचदा असं असतं की बा ट्रायल समजा उशिरा चाललं तर साक्षीदार योग्य पद्धतीने साक्ष देऊ शकत नाहीत. ते बरेचदा गोष्टी विसरतात, घटनाक्रम विसरतात, त्याचा फायदा आरोपीला होतो. त्याच्यामुळे महिलांच्या आणि बालकांच्या संबंधित जे गुन्हे आहेत त्याचं स्पीडी ट्रायल किंवा स्पीडी चार्जशीट कोर्टात दाखल करण्याचा सीपी साहेबांचा उद्देशच तो आहे की महिलांच्या विरुद्ध जे पण काही गुन्हे दाखल होतील त्याला पॉझिटिव्ह कन्व्हिक्शन लागलंच लागलं पाहिजे. आम्ही लोक पण आमच्या पोलीस स्टेशन स्तरावर जे पण गुन्हे दाखल होतात त्याच्यात जास्तीत जास्त दोन तीन दिवसात किंवा खूप झालं तर सात आठ दिवसात आम्ही गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतो आहे. आता एक रिसेंटली आमच्याकडे एक गुन्ह्याचा प्रकार, म्हणजे तुम्ही लोकांनी बातमी पण ऐकली असेल किंवा मेयो दवाखान्यात इंटर्न डॉक्टरसोबत जो प्रकार झाला होता, तर त्याच्यात पण आम्ही लोकांनी स्पीडी चार्जशीट दाखल केलेला आहे आणि त्याचं स्पीडी ट्रायल व्हावं ह्याच्या आम्ही प्रयत्नात आहोत, जेणेकरून जे लोक असतील त्यांची हिंमतच पुढे झाली नाही पाहिजे. त्यांना शिक्षा लागून एका आरोपीला शिक्षा लागली की दहा आरोपी शहाणे होतात, हेच सीपी साहेबांचं पण धोरण आहे.
अ, आपल्या नागपूर शहरातून बालदेह व्यापाराची समस्या पूर्णपणे नष्ट व्हावी आणि आपले शहर अधिक सुरक्षित बनावे यासाठी प्रत्येक नागरिकाने काय योग्य योगदान जे आहे ते द्यायला हवं?
ॲक्च्युली आम्ही जेव्हा पण लोकांशी भेटतो तेव्हा आम्ही लोकांना हेच म्हणतो की बा पोलिसांचे डोळे, कान, तोंड, बुद्धी सगळं जे समाजातले नागरिक आहेत ते आहेत. आम्ही लोक जेव्हा खूप कमी संख्येने, पोलीस हे खूप खूप कमी संख्येने आहे, लिमिटेशन आहे पोलिसांना. मी समजा आता इथे बसलेली आहे तर समजा बाहेर रस्त्यावर काही होत आहे तर त्याची माहिती जेव्हा अलर्ट नागरिक, दक्ष नागरिक मला देईल तर मी जास्त योग्य पद्धतीने कारवाई करू शकेल. त्याच्यामुळे आम्ही लोकांना हेच म्हणतो की बा समजा लोक अलर्ट असतील आणि पोलिसांशी हातात हात घालून ते काम करतील, पोलिसांना जास्तीत जास्त बातम्या देतील, जास्तीत जास्त माहिती देतील, तर पोलीस अधिक प्रभावीपणे काम करू करू शकतील म्हणून. आणि जेव्हा लोकांना आम्ही हे आवाहन पण करतो की लोक जेव्हा आम्हाला काही पण माहिती देतील तर आम्ही त्यांचं नाव पण गोपनीय ठेवतो. बरेचदा लोकांना ही भीती वाटत असते की बा आम्ही माहिती देऊ तर आमचं नाव समजा उजागर झालं तर उद्या चुकीच्या कामात गुंतलेली माणसं आम्हाला त्रास देतील. पण जेव्हा लोक आम्हाला माहिती देतात तेव्हा त्यांचं नाव गोपनीय ठेवण्याची, त्यांच्या सुरक्षा करण्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस दल उचलतं. आजपर्यंत कधीही असं झालं नाहीये की बातमी देणाऱ्या सोबत काही वाईट घडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही वारंवार लोकांना हे देऊ विश्वास देऊ इच्छितो की कृपया आम्हाला बातमी द्या, आम्ही तुमचं नाव गोपनीय ठेवू आणि योग्य अधिक प्रभावी कारवाई करू.
बालदेह व्यापार आणि अनैतिक कृत्यांमध्ये मुलींची मागणी करणाऱ्या गुन्हेगारां जे गुन्हेगार असतात अशा गुन्ह्यांमध्ये त्या अ, गुन्हेगारांना कायद्यानुसार काय शिक्षा होऊ शकते?
मॅक्झिमम मॅडम ह्याच्यात दहा वर्ष ते आजीवन कारावास एवढी शिक्षा पोक्सो कायद्याने दिलेली आहे. आणि पोक्सो कायदा हा इतका कडक आणि टू बी व्हेरी प्रिसाईज कायदा आहे आणि त्याची त्याच पद्धतीने जेव्हा पोलीस लोक अंमलबजावणी करतात तर पोक्सो कायद्याअंतर्गत शिक्षा लागण्याचं प्रमाण सुद्धा जास्त आहे. आणि त्याच्यामुळे आणि ही जी शिक्षा लागते ही जास्तीत जास्तच, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की ती बारा वर्षाच्या मुलीचं ते पोक्सो कायद्याअंतर्गतच गुन्हा दाखल होता, त्याच्यात आजन्म कारावासाची शिक्षा त्या क्रिमिनलला लागलेली आहे. त्याच्यामुळे बालदेह व्यापारात जो पण कोणी गुंतलेला असेल तो आजन्म कारावासाकरताच आत जाईल आहे.
सो मॅम, जे कोणी बाल देह व्यापारामध्ये सहभागी गुन्हेगार आहेत किंवा जे लोक ह्या गुन्ह्यांसाठी मुलींची मागणी करतात, अशा लोकांना आपण काय सांगू इच्छिता?
जे बालदेह व्यापार आणि मुलींशी संबंधित गुन्हेगारीमध्ये लिप्त दलाल लोक आहेत त्यांना आमचं एवढंच सांगणं आहे की सावध होऊन जा. Nagpur Police दल कोणालाही सोडणार नाही आहे. कुठेही तुम्ही लपून बसलेले असाल किंवा काही पण आयडेंटिटी बदलून तुम्ही समजा कुठलाही गुन्हा करत असाल तर तुम्ही जिथे पाताळात लपलेले असाल पाताळातनं शोधून काढू आणि तुम्हाला गजाआड केल्याशिवाय थांबणार नाही. आणि सगळ्यांनी अलर्ट होऊन जायचं आहे. Nagpur Police सदैव तत्पर आहे.